तुमचे असो का माझे, सर्वच मुलं पालेभाज्या खात नाही. खातीन तुमचे मुले पण पालेभाज्या, मग काय करावं? बघावं ही रेसिपी. जे आसन तुमच्या घरामध्ये भगोन, परात, डब्बा, जी पण मोठी वस्तू असेल ती मोठी वस्तू घ्यायची, त्यात टाकायचं पाणी आणि स्वच्छ पाण्यानं हा पालक धुवून घ्यायचा. लक्षात ठेवा, जेवढ्या पण पालेभाज्या असन त्या स्वच्छ पाण्यानं धुवाव्या लागतात, नाहीतर त्याच्यातली जी माती आहे मग ती खाताना कचर कचर लागते आणि आपल्या तब्येतीसाठी पण चांगलं नाही. आता गॅसवर ठेवायचं भगोनं, भगोन्यात टाकायचं पाणी आणि पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि पाणी गरम चांगलं झालं की त्यात टाकायचा हा पालक आणि पालक टाकल्यानंतर त्यात टाकायच्या हिरवी मिरची आणि हिरवी मिरची पालक छानपैकी गरम पाण्यामध्ये दाबून घ्यायचा आणि तो नरम झाला की लगेच काढायचा. दुसऱ्या भांड्यामध्ये थंड बर्फाचं पाणी घ्यायचं, बर्फच टाकायचा डायरेक्ट तिच्यामध्ये आणि गरमागरम पालक त्या थंड्या पाण्यामध्ये टाकायचा आणि पालक नॉर्मल झाला की त्याचं सर्व पाणी निथरून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये आपल्याला बारीक दळायचं. बरं एक सांगा, कोणाकोणाला पालक पनीर आवडतो? मला तर खूप आवडतो आणि माझ्या मुलांना पण खूप आवडतो. मी हप्त्यातून एकदा तरी पालक पनीर बनवतच असते, पण म्हटलं चला आज शेअर करावा तुमच्या संग व्हिडिओ म्हणून बनवत आहे. आज मी जी पद्धत तुम्हाला दाखवत आहे ही पद्धत लहान मुलाला याची रेसिपी खूप आवडती. म्हणजे ह्या पद्धतीने रेसिपी बनवली की लहान मुलं खूप आवडीनं खातात आणि लहान मुलांना आवडीनं खाल्लं की तुम्ही पण खुश आणि तुम्ही खुश तर नवरा पण खुश. आता करायचा गॅस चालू आणि गॅसवर ठेवायचं भगोनं, भगोन्यामध्ये टाकायचं तेल आणि तेलात टाकायचं दालचिनी आणि इलायची आणि दालचिनी टाकली इलायची टाकली की त्याला खुश करण्यासाठी टाकायचं जिरं आणि जिरं जास्त रडायला लागलं की त्याच्यात टाकायचा लसूण आणि लसूण होऊ द्यायचा चांगला ब्राऊन आणि लसूण ब्राऊन झाला की ही आपण पालक पनीरची पेस्ट केलेली आहे ती ह्या फोडणीमध्ये टाकायची. आता पालक छान परतून घ्यायचा. जोपर्यंत पालक छान परतत नाही तोपर्यंत याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. आणि आज तुम्हाला मी एक सिक्रेट गोष्ट सांगत आहे. जो पण आपण पालक पनीर बनवत आहे किंवा पालकची तुम्ही कोणती पण रस्सा भाजी बनवत असेल तर त्याचा हिरवा रंग कसा येतो तर ते सांगते. जेव्हा पण करत असाल भाजी तर त्याच्यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही.
पालक पनीर किंवा कोणती पण हिरवी भाजी तुम्ही बनवत असेल पालकची, तर त्याच्यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही. ठेवलं नाही तुम्ही झाकण तर जी रेसिपी तुम्ही बनवत आहे पालकची त्याचा अजिबात रंग उडणार नाही, हे लक्षात घ्या. आणि झाकण ठेवलं की त्याचा रंग लगेच उडून जातो. म्हणून अजिबात पालकची जे कोणती पण तुम्ही भाजी करत असेल तिच्यामध्ये त्या भाजीवरती झाकण ठेवायचं नाही. आता इथं आपण पनीर तळणार आहे, त्यासाठी पनीरचे काप केले आणि ते असे तेलामध्ये सोडले. आता उद्याचा जो पनीर आहे तो ब्राऊन म्हणजे खायला एकदम टेस्टी टेस्टी लागतो. आणि तुम्हाला नसन आवडत ब्राऊन पनीर तर मग तुम्ही कच्चा पण टाकू शकता किंवा डीप फ्राय करून पण टाकू शकता. पण मला छान परतेल पनीर आवडतो, म्हणून मलाच काय आमच्या सर्व घरातल्या लोकांना छान परतेल पनीर आवडतो, म्हणून मी पूर्ण परतून घेते. आता इथं टाका तुम्ही गरम मसाला. मी आता इथं रेडीमेडच गरम मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे असेल घरचा मसाला तो अतिउत्तम लगे, मग तो बघायलाच नको. आता छान वाफ येईपर्यंत हा मसाला होऊ द्यायचा आहे. मसाला म्हणजे जो रस्सा आहे तो होऊ द्यायचा आहे. आता गॅसवर ठेवायची छोटी कढई. आता तिच्यात टाकायचं तेल, तेल तपलं की त्यात टाकायचा लसूण आणि लसूण होऊ द्यायचा चांगला लाल चटक म्हणजे ब्राऊन. आणि ब्राऊन लसूण झाला की टाकायची लाल लाल मिरची आणि मिरची पण थोडी होऊ द्यायची ब्राऊन म्हणजे छान कडक म्हणजे कलर त्याचा बदलू द्यायचा मिरचीचा. आणि कलर मिरचीचा बदलला की लगेच ही गरमागरम फोडणी ह्या पालक पनीरवर टाकून द्यायची. आणि फोडणी टाकली की लगेच मिक्स करायचं नाही, थोड्या वेळ थांबायचं आणि फोडणी थंड झाली की नंतर मिक्स करायचं. बघा झाला ना आपला गरमागरम पालक पनीर रेडी. फक्त एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला हवी असेल तर ग्रेव्ही तर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता, पण केव्हा फोडणी द्यायच्या अगोदर जेवढं पाणी तुम्हाला टाकायचं असेल तेवढं टाका. पण मला जास्त ग्रेव्ही आवडत नाही पालक पनीरची, म्हणून मी असाच पालक पनीर बनवत असते. आणि एक गोष्ट पण सांगते, जेव्हा आपण गरमागरम पाण्यातून पालक काढतो तर तो डायरेक्ट थंड पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे पालक थंड पण होतो आणि त्याचा कलर न बदलण्यामध्ये मदत होते. आणि झाकण अजिबात ठेवायचं नाही जोपर्यंत भाजी थंड होत नाही झाल्यानंतर तेव्हा झाकण ठेवायचं. या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर पालक पनीर तुमचा कधीच कलर बदलणार नाही, तो ग्रीन दिसणार, आता जसा दिसतोय ना तसाच. मग कशी वाटली ही फर्स्ट क्लास रेसिपी? मग करा आणि खा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. चला बाय, टेक केअर.